नमस्कार, Pune Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. वाघोली केसनंद गाव या ठिकाणी आपली ही प्रॉपर्टी आहे. केसनंद गावापासून थेऊर रोडकडे असणारी ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. 60 फूट रुंदी रस्त्यालगत असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. थेऊर गाव हा रोड आहे, या गावालगतच असलेली हायवे टच असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. हायवेपासून फक्त 500 मीटर अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी आहे. आजूबाजूला सर्व सुविधायुक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे. वस्ती झालेली आहे, स्ट्रीट लाईट आहे, ड्रेनेज लाईन आहे, सर्व सुविधायुक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण हा प्रॉपर्टीकडे जाण्यासाठी हा 30 फूट रुंदीचा रोड त्यांनी इंटरनल रोड दिलेला आहे. चला तर आता आपण पुढे जाऊन प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती घेऊयात. मेन हायवेपासून फक्त 500 मीटर अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण या लोकेशनला आलेलो आहोत. हायवेपासून जवळ असलेले हे लोकेशन आहे. हे इंटरनल रोड तुम्ही या प्रॉपर्टीमधील पाहू शकता. 1 ते 11 गुंठेचे NA plot असलेली ही प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी आजूबाजूला वस्ती झालेली आहे, सर्व सुविधायुक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे. आता आपण प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. या प्लॉटमध्ये मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत मित्रांनो. 2 ते 3 गुंठे या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहेत. हे आपण आता प्रत्यक्षात या प्लॉट समोर आलेलो आहोत. या ठिकाणी 1200 स्क्वेअर फीट वेगवेगळ्या साईजचे, 2000, 1000 असे वेगवेगळ्या साईजचे तसेच वेगवेगळ्या गुंठ्याचे या ठिकाणी प्लॉट विक्रीसाठी आपल्याकडे आलेले आहेत. या प्रॉपर्टीची किंमत ओनर फक्त 11 लाख रुपये गुंठा सांगत आहेत. मेन हायवेपासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. ही नेगोशिएबल प्रॉपर्टी असेल. 1 ते 2च प्लॉट शिल्लक राहिलेले आहेत. या सेपरेट प्लॉटचा सातबारा होतो. तुम्हाला प्रत्यक्षात घर करून राहण्यासाठीही योग्य असलेले प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहेत. थेऊर रोड या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे. केसनंदपासून अगदी 3 किलोमीटर अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी आहे. प्राईम लोकेशनला आहे. आजूबाजूचा परिसर हा निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेला आहे. या ठिकाणी बंगलो प्लॉट पण या ठिकाणी उपलब्ध आहेत. तुम्ही ज्या साईजचे प्लॉट पाहणार आहात त्या साईजचे या ठिकाणी प्लॉट उपलब्ध आहेत. फक्त 2 ते 3च प्लॉट या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहेत. लवकरात लवकर तुम्ही व्हिजिट करून या प्लॉटबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. प्लॉट संदर्भात डिटेल्स माहिती तुम्हाला गुगल लोकेशन तसेच प्लॉटच्या संदर्भातील सर्व जाणकारी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तर तुम्ही एकदा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही या प्रॉपर्टी संदर्भात माहिती घेऊ शकता. तसेच तुम्ही आमच्याशी संपर्क साधून प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. जर कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी संदर्भातील जाहिरात करण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे Pune Property Bazaar. धन्यवाद. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्ही आमच्या चॅनलची लिंक शेअरही करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भातील अधिक माहिती मिळेल. तसेच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरतीही जॉईन करण्यासाठी व्हॉट्सअपची, फेसबुकची सर्व ग्रुपच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. त्यावरती क्लिक करून तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता मित्रांनो.